राज्य उत्पादन शुल्काची मालेगावात धडक कारवाई देशी दारू कारखाना उद्ध्वस्त येवला तालुक्यातील दोन आरोपींचा समावेश राज्य उत्पादन शुल्क विभाग सटाणा यांना मालेगाव शहरातील सेवाडे नगर शिवारामध्ये बनावट देशी दारूचा कारखाना सुरू असल्याची माहिती मिळाली त्यानुसार छापा घालून बनावट देशी दारू बनविण्यासाठी लागणारे साहित्य लेबल मशीन बॉटलिंग मशीन रि देशी दारूच्या बॉटला इलेक्ट्रिक मोटर प्लास्टिकचे ड्रम रिकामी खोकी तसेच दुचाकी वाहन आठ लाख शहाऐंशी हजार केला असून यामध्ये येवला तालुक्यातील विरखणी येथील विष्णू वाघमोडे शुभम आवाडे यांच्यासह हो नांदगाव येथील सचिन भुसनर या तिघांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्या विरुद्ध दारूबंदी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय काल दिनांक बारा मार्च दोन रोजी श्री शशिकांत गरजे साहेब अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क नाशिक यांना मिळालेल्या खात्रीलायक बातमीनुसार आणि श्री डॉक्टर राजेश देशमुख साहेब आयुक्त राज्य उत्पादन शुल्क महाराष्ट्र राज्य मुंबई मान्य श्री प्रसाद सुर्वे साहेब सह आयुक्त अंमलबजावणी दक्षता विभाग राज्य उत्पादन शुल्क मान्य श्रीमती उषा वर्मा मॅडम मान्य विभागीय उपायुक्त राज्य उत्पादन शुल्क नाशिक विभाग नाशिक श्री अमृत तांबारे साहेब राज्य उत्पादन शुल्क नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक दोन सटाणा आणि निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क येवला विभाग यांनी संयुक्तपणे छापा टाकून शेवाळे नगर शिवार तालुका मालेगाव जिल्हा नाशिक या ठिकाणी डोंगराळ भागाच्या गायरानात उभारलेल्या आस्थाई कुडाच्या शेडमध्ये एक बनावट देशी दारू निर्मितीचा कारखाना त्या ठिकाणी उद्ध्वस्त केलेला आहे यामध्ये देशी दारू बनवण्याचे साहित्य इलेक्ट्रिक मोटार रिकामे ड्रम्स स्पिरिट स्पिरिट एकूण रुपये आठ लाख शहाऐंशी हजार शंभर किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे आणि यामध्ये तीन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे या ठिकाणी पुढील तपास चालू आहे